पैठण इतिहास, परंपरा, संस्कृती आणि राजकारणाचा संगम असलेलं शहर. इथे निवडणूक आली की वातावरणाचं तापमान जणू बदलून जातं. कुणाच्या घराण्याचा दबदबा टिकणार, कोणत्या पक्षाची पकड सैल होणार आणि मतदार नेमका कोणावर बोट ठेवणार, हा इथे नेहमीच उत्सुकतेचा प्रश्न असतो. पण यावेळी उत्सुकता दुप्पट आहे, कारण पैठण नगर परिषदेचं नगराध्यक्षपद जरी खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी राखीव असलं तरी प्रत्यक्षात स्पर्धा ही चार घराण्यांमधील झाली आहे. ही लढत स्त्री नेतृत्वाची दिसत असली तरी त्यामागे लढणारे पुरुष, त्यांची परंपरा, त्यांची सत्ता, त्यांची गटबाजी आणि त्यांची महत्त्वाकांक्षा यांचा मोठा खेळ आहे. शिवाय या निवडणुकीच्या आधीच पक्षातल्या पळवापळवीने, भाजप शिंदे युती फुटण्याने आणि महाविकास आघाडीतल्या तोंडी एकजुटीच्या प्रत्यक्ष तुटण्याने पैठणची राजकीय परिस्थिती इतकी गुंतागुंतीची झाली आहे की हे शहर आता महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर एक महत्त्वाचं प्रकरण ठरतंय. आणि म्हणूनच आजचा आपला मोठा प्रश्न असा आहे की यावेळी पैठणचा मुकुट नेमका कोणाच्या घरात जाणार आणि या निकालाचे पुढचे राजकीय पडसाद नेमके कुठवर उमटणार? काय म्हणतंय पैठण नगर परिषदेचं राजकारण, जाणून घेऊयात या सविस्तर विश्लेषणाच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर पैठण नगर परिषदेचं नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी राखीव झाल्यावर पहिला अंदाज होता की यावेळी सामान्य महिलांना नेतृत्वाची संधी मिळेल, परंतु इथे वास्तव उलट निघालं. चारही प्रमुख पक्षांनी नेमक्या एकाच गोष्टीवर भर दिला आणि तो म्हणजे घराणेशाही. त्यामुळे स्पर्धा अशी झाली की नगराध्यक्षपद या चार घराण्यांपैकी एका घरातच जाणार. भाजपाकडून माजी नगराध्यक्ष Suraj Lolge यांच्या पत्नी Mohini Lolge यांनी अर्ज भरला. लोळगे यांना मागच्या निवडणुकीत आठ हजार तीनशे पाच मते मिळाली होती आणि पैठणच्या इतिहासात पहिल्यांदाच भाजपाचा नगराध्यक्ष निवडून आला होता. त्यामुळे भाजपा आता मागच्या यशाची पुनरावृत्ती घराणेशाहीच्या बळावर करायचा प्रयत्न करताय. तर त्याच्या विरोधात उद्धव सेनेकडून पूर्वी विधानसभा निवडणुकीत निसटता पराभव झालेले माजी नगराध्यक्ष दत्तात्रय गोरडे यांच्या पत्नी मुख्याध्यापक Aparna Gorde मैदानात आहेत. गोरडे घराण्याची संघटनेतील पकड आणि पक्षनिष्ठा मिळून उद्धव सेनेचे स्थानिक राजकारण यावेळी कसोटीवर आहे. काँग्रेसनं तर पैठणचा सर्वात जुना आणि सर्वात बळकट घराणेशाहीचा तुरुपाचा पत्ता खेळलाय. अठरा वर्ष नगराध्यक्ष राहिलेले सोमनाथराव जोशी यांची सून सुदैवी जोशी. जोशी घराण्यानं दशकानुदशकं पैठणच्या राजकारणावर राज्य केलंय. काँग्रेस या घराण्याच्या आधारावर पुन्हा उभारीचा प्रयत्न करते. चौथी उमेदवार विद्या कावसानकर, ज्या शिंदे गटातील माजी नगरसेवक भूषण कावसानकर यांच्या पत्नी आहेत आणि विद्यमान आमदार विलास भुमरे यांचा त्यांना मोठा पाठिंबा आहे. म्हणजे इथंही घराणेशाहीचीच अक्षरशः मोर्चे बांधणी आहे. या पलीकडे पाहिलं तर पैठणमध्ये नगरसेवक पदासाठीही घराण्यांचीच रांग दिसते.
माजी आमदार चंद्रकांत घोडके यांचा मुलगा माजी नगराध्यक्ष अनिल घोडके पुन्हा नगरसेवक पदासाठी रिंगणात आहेत. माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी यांच्या सूनबाई वैशाली परदेशीही नगरसेवक पदासाठी उतरल्यात. याचा सरळ अर्थ असा आहे की पैठणमध्ये पक्ष बदलले तरी घराणी तशीच राहतात. सत्तेवर बसलेलं नाव बदलतं, पण आडनाव क्वचितच बदलतं. पण जितकी घराणेशाहीची ताकद इथं दिसते तितकाच गोंधळ यावेळी पक्षांमध्ये पाहायला मिळाला. शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करताना अशी पळवापळव झाली की कोण कोणत्या पक्षाकडून लढतंय हेच कार्यकर्त्यांना समजत नव्हतं. एबी फॉर्म एका पक्षातून ओढला, अर्ज दुसऱ्या पक्षाकडून दाखल केला, हे पाहून पैठणमधल्या राजकीय निष्ठा किती लवचिक आहेत हे स्पष्ट होतं. आणखी मोठा धक्का म्हणजे राज्यात सत्ता असलेल्या भाजप आणि शिंदे सेनेची पैठणमध्ये युती तुटली. जागा वाटपावरून मतभेद इतके वाढले की दोन्ही पक्षांनी स्वतंत्र उमेदवार उभे केले. या तुटीमुळे स्थानिक पातळीवर भुमरे गट आणि भाजप यांच्यातला संघर्ष जसा वाढला तसा निकाल दोघांसाठीही धोक्याचा ठरू शकतो. दरम्यान शिंदे सेनेनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती केली आहे आणि पंचवीस पैकी दोन जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला देण्यात आल्या. पण विरोधी पक्षांची स्थितीही तशीच आहे. उद्धव सेना आणि काँग्रेस दोघेही स्वतंत्र लढवत आहेत आणि महाविकास आघाडीचं जमीन स्तरावरचं ऐक्य पूर्णपणे कोसळलेलं दिसतंय. अर्ज दाखल करण्याची आकडेवारी पाहिल्यास शिंदे सेनेनं तेवीस नगरसेवक अर्ज आणि एक नगराध्यक्ष अर्ज दाखल केलाय. उद्धव सेनेकडून पंचवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अर्ज आहे. काँग्रेसनं सोळा नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अर्ज, तर राष्ट्रवादी शरद पवार गटानं बारा नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अर्ज दाखल केलेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाने फक्त दोन नगरसेवक अर्ज ठेवलेत. ही आकडेवारी स्पष्ट सांगते की विरोधी मतं विभागली जातील आणि त्याचा थेट फायदा भाजप किंवा शिंदे गटाला होईल. मागच्या निवडणुकीचा निकाल पाहिला तर भाजपाचे Suraj Lolge पहिल्यांदा विजयी झाले आणि बाकी सर्व पक्ष मागे पडले. शिवसेनेला तगडा उमेदवार न दिल्याचा फटका बसला. काँग्रेस दहा वरून चार वर घटली, राष्ट्रवादी दोन वर सहा वर वाढली आणि भाजपाची संख्या पाच झाली. यामुळे सत्ता स्थापन करताना महत्वाचे किल्ले कोणाच्या हातात जातील हे स्पष्ट झालं. शिवाय हा निकाल अनेक आमदारांच्या राजकीय भविष्यावर परिणाम करणारा होता. भुमरे, बंब, जाधव यांना स्थानिक सत्ता गमावल्याचा फटका बसला होता. त्यामुळे या निवडणुकीत हे आमदार पुन्हा स्वतःची ताकद सिद्ध करतात का, की पैठणकर त्यांना उलट धडा शिकवतात, हे या नगराध्यक्ष निवडणुकीवर ठरणार आहे. या सर्व घडामोडी पाहता पैठणची निवडणूक फक्त पदासाठी नाही, तर पक्षांची प्रतिष्ठा, घराण्यांची सलग सत्ता, आमदार नेत्यांची भविष्यातली दिशा आणि विरोधी पक्षांची संघटित ताकद किती राहिली आहे याची चाचणी. मतदार नेहमीप्रमाणे कोणावर विश्वास ठेवतात आणि त्यांचा मूड कोणत्या बाजूने झुकतो यानं पुढचं विधानसभा राजकारणही बदलू शकतं. निकाल तीन डिसेंबरला लागेल, परंतु आतापर्यंतचं संपूर्ण चित्र सांगतं की ही निवडणूक एका स्त्री उमेदवाराची नसून चार शक्तिशाली घराण्यांच्या प्रतिष्ठेची आहे.
मतदारांनी कोणावर विश्वास ठेवला तर त्या घराण्याचा पुढील पाच वर्षांचा राजकीय प्रवास ठरणार आणि कोणाला धक्का दिला तर पैठणचं समीकरण उलटं होऊ शकतं. पैठणमध्ये घराणेशाही टिकते की मतदार नवा अध्याय लिहितात? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.